नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने मुख्यमंत्री Devendra fadnvis यांची सागर बंगल्यावर निवासस्थानी भेट घेतली आणि ह्या भेटीत बऱ्याच काही गोष्टी झाल्या आहेत आणि त्या आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. प्राजक्ता माळी हिने काल पत्रकार परिषद घेत भूमिका मांडली होती. भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका करताना परळीतील इमेज मॅनेजमेंटचा उल्लेख करत प्राजक्ता माळी, रश्मिका मंदान्ना आणि सपना चौधरी यांची नावे घेतली होती. सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचं नाव घेतल्यानंतर विविध चर्चांना उधाण आलं होतं. अखेर या प्रकरणी प्राजक्ता माळीने आक्रमक पवित्रा घेत राज्य महिला आयोगाकडे तक्रार केली. यानंतर तिने पत्रकार परिषद घेत भूमिका मांडली. त्यानंतर प्राजक्ता माळी हिने आज मुख्यमंत्र्यांची सागर बंगल्यावर जाऊन भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान प्राजक्ताला सध्या सर्व स्तरावरून समर्थन मिळत आहे. सुरेश धस यांनी आपल्या वक्तव्यावर माफी मागावी आणि त्यांचा निषेध करावा या माफीसाठी प्राजक्ता माळी हिने मुख्यमंत्री Devendra fadnvis यांची भेट घेतल्याची माहिती आहे. प्राजक्ता माळी हिने याबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे. प्राजक्ताने मुख्यमंत्र्यांसोबत या विषयावर जवळपास पंधरा ते वीस मिनिटे चर्चा केल्याची माहिती आहे. प्राजक्ताने मांडलेल्या मुद्द्यानंतर मुख्यमंत्री Devendra fadnvis यांनी योग्य कारवाई करण्यास आश्वासन दिल्याची माहिती समोर आली आहे. महिलांचा अपमान महायुती सरकार सहन करणार नाहीत असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी प्राजक्ता माळीला दिल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. तसंच कुणाच्याही इमेजला गालबोट लागू देणार नाहीत असं मुख्यमंत्री Devendra fadnvis यांनी म्हटलं आहे. प्राजक्ता माळी हीच Devendra fadnvis यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली आहे. यावेळी प्राजक्ताने आपली व्यथा मांडली. मराठी चित्रपटसृष्टीत अभिनेत्री काम करतात तेव्हा त्यांना अशा प्रकारे बोललं जातं, त्यांना बदनाम केलं जातं. याबाबत कुठला तरी ठोस कायदा करावा आणि त्याची अंमलबजावणी केली जावी अशी मागणी प्राजक्ता माळी हिने केली आहे. मुख्यमंत्र्याच्या भेटीत प्राजक्ता माळी नेमकी काय म्हणाल्या याकडे आपण थोडं लक्ष देऊ. सुरेश धस यांना समज घाला अशा मागणी अशी मागणी प्राजक्ता माळी हिने मुख्यमंत्र्यांकडे केली. आपल्याला विनाकारण सोशल मीडियावर ट्रोल केलं जातं याची देखील कारवाई करावी अशी मागणी प्राजक्ता माळीने केली. तुमच्या सन्मानाला कुठेही बाधा येईल असं कृत्य खपवून घेणार नाहीत असं आश्वासन Devendra fadnvis यांनी केलं. चुकीचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकणाऱ्यांवर कारवाई करणार असं देखील आश्वासन Devendra fadnvis यांनी दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.